नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे मम्मीच्या हातचं कोहळं आणि चिकन, माझ्या मम्मीच्या हातचं कोहळं आणि चिकनची भाजी. चला, हे बघा, आपण हे गावठी कोंबडं घेतलेलं आहे, हे कोहळं घेतलेलं आहे आणि हे आपले मसा आहे. आणि इकडे तेलात मम्मीने कांदा आणि टॅमॅटो घातलेला आहे. हे आता कांदा टॅमॅटो आपण परतून घेऊया व्यवस्थित. आज माझी मम्मी बनवणार आहे गावठी कोंबड्याची भाजी. आणि हिरवी कोथिंबीर आणि हिरवी मिरची याचं वाटण टाकलेलं आहे. त्यामध्ये चिकन मसाला आणि मसाला मिक्स करून टाकलेला आहे. आता ही हळद घातलेली आहे. गरम मसाला. आता हे खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे.
आणि आम्ही आज बनवणार आहेत.
त्यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण घालून घेतलेलं आहे. गरम मसाला घालून घेतलेला आहे. घातलेला आहे आपण गावठी. ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता याच्यामध्ये पाणी घालून वाफ काढून घेऊया आपण. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. आता हे आपण अर्धा तास शिजवून घेऊया. थोडं शिजत आलं का मग कोहळं घालूया. कोहळं हे बघा, याला मस्त उकळ आलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे कोहळं टाकून घेऊया. आता याच्यावर झाकण ठेवून याला 20 मिनटं आपण शिजवून घेऊया चांगलं. मध्ये मीठ घालूया. कोहळं आणि चिकन शिजत आलेलं आहे. आता मीठ घालून घेऊया आणि थोडं 5 मिनटं अजून त्याला शिजवून देऊया. ही बघा, आपली ही भाजी झालेली आहे मस्त. हे बघा, तरी आलेली आहे, झणझणीत रस्सा झालेला आहे. तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बाय.